पर्यावरण, सामाजिक एकजूट आणि महिला स्वावलंबनात झांबरेची प्रेरणादायी कामगिरी. जिल्हास्तरीय पुरस्कार मिळवून झांबरे बनले इतरांसाठी आदर्श. ग्रामपंचायत आणि महाविद्यालयाच्या संयुक्त वृक्षारोपण कार्यक्रमात गौरव.
चंदगड तालुक्याच्या पश्चिम टोकाला वसलेल्या झांबरे गावाने माझी वसुंधरा या जिल्हास्तरीय पुरस्कारावर आपले नाव कोरत उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. पर्यावरण रक्षण, सामाजिक एकजूट आणि महिला स्वावलंबन या क्षेत्रातील या गावाच्या प्रयत्नांना शासनाची दाद मिळाली असून झांबरे ग्रामपंचायत तालुक्यातील इतर गावांसाठी आदर्श ठरली आहे. या पार्श्वभूमीवर झांबरे ग्रामपंचायत आणि र भा माडखोलकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात प्राध्यापक ए डी कांबळे यांनी मार्गदर्शन करत झांबरे गावकऱ्यांच्या एकजुटीचे, महिलांच्या सहभागाचे आणि सामूहिक प्रयत्नांचे कौतुक केले. त्यांनी महिला सुरक्षेच्या कायद्याची माहिती देत उपस्थितांना जागरूकतेचे धडेही दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच विष्णू गावडे होते. त्यांनी सांगितले की गावातील महिलांनी पुरुषांसोबत खांद्याला खांदा लावून काम केल्यामुळेच हा पुरस्कार मिळवता आला. आता झांबरेचे उद्दिष्ट संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श गाव ठरण्याचे आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल, उद्योगपती लक्ष्मण गावडे, उपसरपंच रामकृष्ण गावडे यांच्या हस्ते झाले. मुख्य रस्त्यालगत विविध प्रकारची झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आले. प्रास्ताविक डॉक्टर एन एस मासाळ यांनी तर आभार प्राध्यापक व्ही के गावडे यांनी मानले. कार्यक्रमाला ग्रामसेविका अश्विनी कुंभार, पोलीस पाटील जानकू गावडे, तंटामुक्त अध्यक्ष लुमाजी गावडे, ग्रामपंचायत सदस्य, महाविद्यालयाचे प्राध्यापक व झांबरे गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.